नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इचलकरंजी शहरापासून जवळ असलेले रुई नावाचं जे गाव आहे, खेड आहे, त्याच्या एका शेतीवर आले आहोत जिथं टोमॅटोसाठी ती जी बांबूची काठी लावली आहे तिथे, तर त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. माझ्याबरोबर सुकुमार हुल्ले सर आहेत, जे शेतीचे मालक.
मी सुकुमार हुल्ले, राहणार रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तुम्ही बर.
तो जास्त आवड आहे. आता सध्या हाही आता तारकाठी झाल्यावर वरनं आम्ही शेडनेट वरणार आहे पांढरं
हं. बर, त्याच्यावर त्याचं कारण काय?
ह्याच्यावर वरून. त्याचं कारण टेम्परेचर चाळीस पंचवीस चाळीस बेचाळीस टेम्परेचर झाल्यामुळं रोपं राहीनात, त्यामुळं ट्रायल सीझन करणार आहे.
बर, हां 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 म्हणजे तुम्ही हे पहिल्यांदाच करायलाय?
हे पहिल्यांदा करणार वरचं शेड शेडनेट ओढून.
कारण काय मला तर काय असं आठवत नाही की बाबा वरून कधी शेड मारावं लागलं असं.
हां हां खरं आम्ही टेम्परेचरमुळं करणार आहे.
बरोबर आहे. म्हणजे ह्या वर्षी ती जर गरज वाटायला, म्हणजे तापमान वाढीचा परिणाम आता ह्या ला भाजीपाल्यावर व्हायला आहे.
हां, जास्त आहे तापमान. हां, चाळीस चाळीस एक्केचाळीस टक्के हे आहे आता टेम्परेचर, त्यामुळं आम्ही शेडनेटवरनं ओढून बघणार आहे.
तापमान. हम्म,
खूप महाग आणायची लागवड, खत आणि मल्चिंग आणि तारकाठी, त्यातून उत्पन्न काय कमी ह्याच्यात आणि रोपं मरा लागली, काही परवडत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं मी वरनं जरा मल्चिंग करून घ्यायचं बघायचं.
बरोबर आहे. साधारणतः आता हे तारकाठी आणि मल्चिंग आणि ठिबक असं धरलं तर हा खर्च किती आहे तुमचा?
हां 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 हा खर्च नाही म्हटलं एक सत्तरपर्यंत जाते.
सत्तर. आणि रोपाचा वेगळा, मग रोपं धरून किती होऊ शकते?
सत्तर हजार रोपाचा वेगळा ऐंशीपर्यंत जाते.
ऐंशीपर्यंत.
रोपाचं काय तेवढं काय नाही, एक रुपये चाळीस पैशाला एक रोप येते.
बरोबर.
खरं लागवड, परत नांगरट, हे मल्चिंग आणि काठी आणि तार
बरोबर, याला खर्च जास्त आहे.
खर्च आहे जास्त.
म्हणजे काय म्हणायचं की आपण चांगल्या पद्धतीने शेती केली तरच उत्पन्न मिळू शकते मिळू शकते.
सात हां, उत्पन्न मिळते मिळते
बरोबर आहे. चांगलं आहे सर.
चांगलं, ठीक आहे, ओके.
आणि रुईमध्ये खूप शेतकऱ्यांचं पण हे आहे ना.
हा, आता सगळा कल सगळं जरा युवा पिढी आता चालली आहे जरा मा भाजी मार्केटकडे जरा चालली आहे भाजीपाला करायला.
बरोबर, म्हणजे शेत शेतीकडे ओढाही वाढला आता.
हा ओढ आहे आता.
बरोबर. कितीला आता क्षेत्र आहे?
ते अर्धा एकर वीस गुंठ
वीस गुंठे. आणि काट्या किती लागतात?
काट्या वीस गुंठ्याला तरी एक सोळा सतराशे काट्या लागतात.
सोळा सतराशे कैची.
कैची कैची ही हा हे हे एक आणि ह्याच्यामध्ये दोन कै एक दोन लागतात कैची.
म्हणजे हे ही एक धरून आणि ह्याला लावून असे तीन एका ठिकाणी. हां हां कैच्या अशा दो अशा बांधायला
हा हा आठ फुटाला कैची लागते.
आठ फुटा लागते.
हा, सोळा फुटाला एक कैची आणि सोळा फुटाला एक काठी, म्हणजे एक कैची एक काठी.
हां, एक काठी. हां, हे मग काठी कुठून आणता ही मग?
ही काठी कोल्हापूर बाजारातनं,
कोल्हापूरहून. बरोबर. म्हणजे शेतकऱ्याकडनं घेतली नाही तुम्ही, तु व्यापाऱ्याकडून.
शेतकऱ्याकडनं नाही, व्यापाऱ्याकडनं.
साधारणतः तुम्ही ज्यावेळी काठी घेता ना, ती होलसेल दरात काय येणं मिळते?
हां, होलसेल दरात वीस रुपये बावीस रुपये बघून काठी.
वीस रुपयाला. मग किती फुटी?
हे आठ फुटी नऊ फुटी वीस रुपयाला एक काठी, म्हणजे वीस रुपयाला असत्या बावीस रुपयाला असत्या, काठी बघूनच घेण्यावर आहे, जात माहीत नाही.
नऊ फुटी. वीस रुपयाला जाते मिळते. बरं. हां, घेण्यावर आहे. मग ही जात तुम्हाला माहिती नाही कुठली? नाही. बरोबर. म्हणजे जे काय तिकडून येते त्या व्यापाऱ्याच्याच असणार.
हां, येतील ते भरीव काठी बघून घ्यायची.
होय, म्हणजे मानगा किंवा अशा जातीच्या भरीव आहेत त्यापैकी हे करतात.
हां हां,
आता हे अ, ह्या काट्या किती वेळा उपयोगात येतात?
त्या काट्या तरी एक चार पाच वर्षे उपयोगाला येतात.
येतात ना?
येते.
म्हणजे अ, एक दोन चार सीझन मिळतो त्याचा.
हा, दोन चार चार सीझन मिळते, चार पाच सीझन मिळतात.
बरोबर. मग चांगलं आहे, म्हणजे त्याचा म्हणजे एकदा घेतल्यानंतर परत परत वापर करता येतो ना.
होय, आणि ठेवणी चांगली पाहिजे, उभी करून ठेवायला लागत्या, आडवी करून चालत नाही.
हां हां. म्हणजे काढल्यानंतर ती बरोबर हे करून ठेवायची,
हा, शेडात असू दे किंवा बाहेर सुद्धा ठेवली तर उभी करून ठेवायला लागते, कीड बीड काय लागत
हं, म्हणजे त्याला कीड वगैरे लागू नये असं. बरोबर. म्हणजे पावसा पाण्याने जरी झालं तर त्याला काय एवढं हे येत नाही.
काय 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 होत.
तो आता टॅमॅटो प्लॉट आता उलगलेला आहे. ते आता टॅमॅटो संपल्यानंतर हे आता स्वच्छता करायचं काम चालू आहे. परत ह्या काट्या काढून आता इकडे वर काट्या तारकाटी करायच्या टॅमॅटोला.
आणि इथं काय लावायचं आता?
परत आणि ह्यात आता मिरचीचं नियोजन आहे. आता एक पंधरा वीस दिवसानं मिरचीचं नियोजन करायचं आहे. मिरची झाली की परत आणि मिरचीला तारकाटी करायचं आहे. मग आता हे स्वच्छता करायचं काम चालू आहे.
इकडला प्लॉट करायला सुरू आहे
हा, त्यानंतर आता इकडलं नियोजन चालू आहे. आता एक दोन तीन दिवसात रोपं लावायचे.
बांबूच्या काट्यांचा जो टोमॅटोच्या शेतीसाठी उपयोग केला जातो, अ, त्या काट्या कशा पद्धतीने लावल्या जातात अ, त्याची आपण आज पाहणी करणार आहोत.